वाडा तालुक्याचा परंतु उल्लेख झाला की हे जवळ जवळ संपूर्ण पालघर जिल्ह्याचा एक वाड्यामध्ये पक्ष कार्यालय एक प्रशस्त अशी वास्तू या ठिकाणी या दहा ऑक्टोबरच्या हुतात्मा दिनानिमित्त आपण या वास्तूचं उद्घाटन केलं त्यानिमित्तानं आपली ही जाहीर सभा या सभेला संबोधित करण्यासाठी आलेले आपले सर्वांचेच आणि आपल्या जिल्ह्याचेच पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड अशोक ढवळे पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड मरियम ढवळे ज्यांचं आताच आपण भाषण ऐकलं आपल्या या महाराष्ट्र राज्याचे पक्षाचे सचिव आणि केंद्रीय कमिटी सदस्य कॉम्रेड अजित डवले कॉम्रेड किरण गेला सर्वच आपल्या पक्षाचं जिल्हा राज्याचं सर्व नेतृत्व आणि उपस्थित सर्व आपण काँग्रेस बंधू आणि बघितली जमिनीच्या लढ्यासाठी ज्यांनी लाल झेंडा खांद्यावर घेऊन तलवाडा तलासरी तालुका गुजरातच्या मध्ये जो तलवाडा गाव भिलरच्या मध्ये या ठिकाणी ज्यांनी लाल झेंडा खांद्यावर घेऊन या, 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 या कॉम्रेड गोदावरी परवेकर सामराव पर यांच्या बरोबर काम केलेलं ज्यांनी पहिली गोळी छातीवर घेतली ते कॉम्रेड जेठा गांगड कॉम्रेड लक्ष्मी बीज कॉम्रेड बाबू खरपळे यांनी हा लाल झेंडा घेऊन छातीवर गोळी घेतलेली आहे कॉम्रेड गोदावरी परळेकर कॉम्रेड सामराव परळेकर एकोणीसशे पंचेचाळीस पूर्वी सुद्धा आपल्या या जिल्ह्यामध्ये आपलं अस्तित्व होतं परंतु गुलामगिरी आणि वेटबिगारी काय होती आपल्यातला माणूस हा जागा झाला त्यावेळेस आणि एकोणीसशे पंचेचाळीस साली किसान सभेच्या नेतृत्वाखाली किसान सभेचा लाल डेटा घेऊन सामराव परवळेकर गोदावरी परवळेकर यांनी आपल्या या भागातला आदिवासी असेल बिगर आदिवासी असेल वाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुंभी समाज राहतो तो सुद्धा खांद्यावर लाल झेंडा घेऊन त्यांनी सुद्धा जमिनीचा लढा केलेला आहे डानूच्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर त्या भागामध्ये राहणारा त्या सुद्धा ठिकाणी कुंभी समाज आहे वाडवर समाज आहे आज त्या भागामध्ये आम्ही फिरतो तेव्हा आम्हाला काही लोक सांगतात की आमच्या नरपड गावामध्ये वाळू समाजाचे हे कार्यकर्ते होते ज्यांनी लाल झेंडा खांद्यावर घेतलेला होता हा फक्त लढा हा फक्त लढा आदिवासींचा नाही परंतु पालघर जिल्हा हा आदिवासी बोल जिल्हा आहे मोठ्या संख्येने आदिवासी बांधव राहतो त्याच्यावर मोठा अन्याय होतो हे सरकार म्हणून लाल झेंडा हा सर्वांना न्याय देणार आहे कामगारांना शेतकऱ्यांना आदिवासी असेल दलित असेल हिंदू असेल मुस्लिम असेल शिख असेल सर्वांसाठी हा लाल झेंडा खंजार घेऊन न्याय देतो आणि म्हणून मित्रांनो आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये जो जो शोषित वर्ग आहे जो मेहनत करणार आहे जो शेतकरी आहे त्याला सर्वांना आपल्याला लाल झेंडा काढायचा कि चल तुझा सुद्धा प्रश्न घेऊन आम्ही लढणार आहोत आज आपल्या समोर मुख्य कोणते प्रश्न आपल्याला भेटवणार आहेत आपल्याला माहिती आहे वरकर जमीन आहे सिलिंगची जमीन आहे जमीनदारांची जमीन आपल्या कब्ज्यामध्ये आहे शासनाची जमीन आपल्या कब्जामध्ये आहे वनातली जमीन आपल्या कब्जामध्ये आहे कब्ज्यामध्ये नाही या जमिनीच्या आम्ही घरामध्ये मालकच आहोत पण तुम्ही आम्हाला कब्जेदार ठरवलेला आहे हे आम्ही होऊ देणार नाही मित्रा तुम्हाला एक गोष्ट आणून देतो आपल्यासाठी लढणारा कोणी नाही आज अनेक झेंडे जिल्ह्यामध्ये येतात निवडणुकीच्या वेळेस येतील पैसे पैशाच्या बळावर तुमच्याकडे येतील परंतु प्रश्न आपले जे खरे प्रश्न आहेत त्याला कधी हात लावणार नाही आणि म्हणून तुम्हाला दोन तीन उदाहरणे देतो आणि मी आवर्त घेतो गेल्या अनेक वर्षापासून आपण वनाची जमीन कसतो गेल्या सत्तर ऐंशी वर्ष शंभर वर्षापासून आपण वनाची जमीन कसतो मग सात वर का नाव नाही झाला मग वनपट्टा आपले नाव का नाही झाला आपण गेल्या स सत... एकोणीसशे पंचेचाळीस पासून आपला संघर्ष सुरू आहे लाल लालबा घेऊन संघर्ष सुरू आहे दोन हजार सहा दोन हजार सहा ला जेव्हा संसदेमध्ये आपले एक्सट्रेस खासदार आले आणि आपल्या एक्सट्रेस खासदार आल्यानंतर त्यावेळेस सरकार पश्चिम बंगाल त्रिपुरा आणि केरळ या राज्यांमध्ये सरकार आणि तिकडून निवडून आलेले आपले खासदार झाले का जेव्हा काँग्रेस दिला तेव्हा काँग्रेस सरकारला कायदा केला पाहिजे जर तुम्ही वनाचा कायदा केला नाही तर आम्ही तुम्हाला समर्थन देणार नाही किंवा सपोर्ट देणार नाही हा पण करायला लावला त्याच्यानंतरच सात बार आपल्या नावाने झाला परंतु अजून जी जागा आपल्या कब्जामध्ये आहे कायद्याची तरतूद काय आहे कोमेंट किसर सांगतील दहा एकर पर्यंत जागा असेल ती नावावर करून दिली पाहिजे पण अजून दिली नाही आपल्याला किती दिले दोन गुंठे चार गुंठे काय नाही तुम्ही चार गुंठे दोन गुंठे दिली असेल पण हा लाल बावटा खांद्यावर घेऊन जी जागा आमच्या कब्जामध्ये आहे ती नावावर करून घेतल्याशिवाय आम्ही गप्पा बसणार नाही हे या सभेमधून आपल्याला घ्यायचं आहे आज तळाखालची जागा घराची जागा तळाखालची जागा आज आग आपल्याकडे महसूल खात्याचे अधिकारी येत आहेत आपण फॉर्म भरतोय यांना का स्वप्न पाहिलं होत नाही आपण सर्वांच्या एकीतून हे मिळून घेतलेलं आहे डॉक्टर अजित नव आता बोलून घे ते नगर जिल्ह्यातले आहेत अकोला तालुक्यातले आहेत मागच्या सरकारमध्ये विखे पाटील राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री होते मी अनेक वेळा त्यांना सभागृहामध्ये प्रश्न विचारले मला म्हणाले अरे निको एवढे प्रश्न नको विचार तुझ्या मतदारसंघात येतो काय असेल तर आपण मिटवून घेऊ त्यांच्यावर आपण मोर्चा दिला, दिला। दोन हजार तेवीस मध्ये आणि आपण पायी लॉंग मार्च दिला आणि पायी चालक जात असताना या मंत्र्यांना मंत्रालयातून विमानाने यावं लागल्या आपल्या मोर्चाला आपल्या मोर्चाची भेट घ्यायला आणि तेव्हा आपण मागणी केली होती की आमची अनेक लोक शहरात राहतात खेड्यात राहतात गावात राहतात अजूनही आमची जी घरं आहेत ती कुठेतरी वनामध्ये आहेत कुठेतरी वरखा जागेमध्ये आहेत कोणाच्या तरी जागेमध्ये आहेत सरकारच्या जागेमध्ये ही ज्या घराची जागा आहे ती आम्हाला सात बारा करून दिली पाहिजे ही मागणी केली आणि म्हणून सरकारला हे करणं फार पडलं आणि म्हणून आज आपल्याकडे घराच्या तळाखालच्या जमिनीची मोजणी व्हायला लागली जरी सत्ता नसेल पण ही जी ताकद आहे या ताकतीच्या समोर सरकारला निर्णय घ्यावा लागतो आणि म्हणून ज्या काही आपल्या तालुक्याच्या जनरल पुढे झाल्या त्याच्यामध्ये मी स्वतः किरण काला लानी रडका कलांगा चंद्रकांत गोरखोना मी सर्वच पक्षाचे सचिव मंडळ सदस्य सो होतो आम्ही सांगितलेलं प्रत्येक जीबी मध्ये पण आज इथं उल्लेख करतो की जी तीन एकर चार एकर माझ्या कब्जाची जागा आहे वनाची तो चार एकरच्या आपल्या नावे करून घ्यायचा का नाही तुम्ही मला सांगा करून घ्यायचा आहे की नाही चार पाच एकरच्या सात बारा नवे करून घ्यायचा आहे की नाही घ्यायचा आहे स्मार्ट मीटर आपल्या घरी लावला की नाही स्मार्ट मीटर हे बघा स्मार्ट मीटर येतो आपल्याकडे नाही लावायचा परंतु हे सरकार येऊन जबरदस्ती लावत आहे ह्याची झळ आपल्यालाच नाही सर्व शहरातील लोक आपल्याकडे येत आहेत शहरातल्या व्यापारी वर्ग आपल्याकडे येतोय म्हणतोय आमदार साहेब प्रश्न घेतला पाहिजे म्हटलं आमदार म्हणून मी विधानसभेत घेईन पण रस्त्यावरची लढाई मी आमदार एकटा लढू शकणार नाही माझ्या लालबावटा आणि लाल लालबावट्याचे माझ्या लाखोच उपाय जेव्हा रस्त्यावर उतरतील तर स्मार्ट मीटर बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही पंचवीस हजार बिल आम्ही भरू शकत नाही ज्या ठिकाणी आम्ही कामगार म्हणून काम करतो तिथे अठ्ठावीस हजार रुपये किमान वेतन आम्हाला दिलं पाहिजे हे सर्व प्रश्न घेऊन आजची जी संख्या आहे अंदाज पंधरा हजार वरती आहे अंदाज आहे आपला परंतु हे सर्व प्रश्न घेऊन सरकारच्या दारावर आपल्याला जायचं आहे तुम्ही आपण सर्वजण इथे आहोत हे मंचावर बसलेले नेत्यांसाठी आलेलो ना आपण कॉम्रेड बार्गे मंगत त्यांचा उल्लेख झाला त्यांच्या त्यांचा त्यांच्या नावाने येथे भवन हे जे कार्यालय त्याच्या उद्घाटनासाठी आपण आलो त्यातले तर आपले हे जे प्रश्न आहेत स्वतःचे प्रश्न आहेत आपण जे जे सर्व उपस्थित आहोत आपला स्वतःचा प्रश्न येतो आपल्या स्वतःची अडचण आहे ती ती घेऊन आपण इथे आलेलो आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे एक नोव्हेंबरच्या जनवादी महिला संघटनेचे अधिवेशन आहे ते झाल्यानंतर हे नेतृत्व निर्णय घेईल त्या दिवशी सर्वांनी आपल्याला ऊन वारा पाऊस आपल्याला काय माहित नाही आपण सर्व शेतकरी आहोत बरोबर ना सर्व नेते आपल्या उन्हात बसलेले आहेत म्हणून ऊन वारा पाऊस काय तमाना करता आपले जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी जेव्हा नेतृत्व निर्णय घेईल आणि एक हाक देईल ती हाकेला दोन दिवसाच्या भागणी घेऊन निघायच्या आपल्याला तयारी आहे ना की नाही तयारी आहे की नाही आपले आहे दोन दिवसाच्या भागणी घेऊन निघायच्या आणि पालघरच्या कलेक्टर कार्यालय पूर्ण तालुका जाम करून टाकायचा आमचे प्रश्न सोडवल्याशिवाय पालघरच्या कलेक्टर कार्यातून हल्ला नाही अशा प्रकारची भूमिका घेऊन आपल्याला जायचं आहे पण आलेला प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक महिला भगिनी प्रत्येकाची जबाबदारी आहे की याच्या तिप्पट संख्या उतरावी लागेल ला आपल्याला ज्या दिवशी आपण हायवे ने लागू ला ना त्या दिवशी या मंत्र्यांची झोप उडली पाहिजे या सरकारची छोप उडली पाहिजे अशा प्रकारची ताकद आपल्याला उतरावा लागेल नक्की आपले प्रश्न सुटतील आणि त्यांचं तुम्हाला उदाहरण दिलं की एकदा का लाल उतरला मागण्या पूर्ण केल्याशिवाय कधी माघार घेत नाही हा आमचा इतिहास आहे हे सर्व आपल्याला कॉम्पेंट करायचं आहे म्हणून पुन्हा तुम्हाला सर्वांना विनंती आहे की इथून गेल्यानंतर सर्व कॉम्रेड चे जे मार्गदर्शन होईल ते गावात पाड्यात घेऊन जायचे आहे आणि ही तयारी करायची आहे की जेव्हा पक्षाची लाल झेंड्याची हाक येईल त्या दिवशी लाखोच्या संख्येने आपल्याला आहे एवढंच बोलून या प्रसंगी थांबतो धन्यवाद इन जिंदाबाद धन्यवाद कॉम्रेड आता आपल्या समोर माझी सचिव मंडळाचे सदस्य कॉम्रेड किशन गुजर हे त्याचे मनोगत व्यक्त करतील